स्वागत आहे तुमचं Anupama's vlogमध्ये. आज आपण थोडंफार माहीत करून घेणार आहेत मनी प्लॅन्टविषयी. मनी प्लॅन्टविषयी तसं बऱ्याच जणांना माहीत आहे. मनी प्लॅन्टला आपण लक्ष्मीचं रूप मानलं जातं. नावाप्रमाणेच मनी प्लॅन्ट पैसा आकर्षित करतो, एवढी क्षमता मनी प्लॅन्टमध्ये असते. म्हणून प्रत्येक घरात आवर्जून मनी प्लॅन्ट लावावा. मनी प्लॅन्ट लावताना आपल्याला एक काळजी घ्यायची की मनी प्लॅन्ट कधीही वरच्या दिशेने वर चढवायचं आहे आपल्याला, म्हणजे तो वेल असतो तो वर गेला पाहिजे, कधीही तो खालच्या दिशेने नाही आला पाहिजे. म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती वर वर जाईल असं त्यामागची धारणा असते. त्या मनी प्लॅन्टमध्ये सुख समृद्धी आपल्याकडे आकर्षित करण्याची ताकद असते. मनी प्लॅन्टमुळं आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होते. आणि मनी प्लॅन्टची एक खासियत आहे म्हणजे मनी प्लॅन्ट हा कमी प्रकाशातही छान वाढतो आणि पाण्यातही छान वाढतो. फक्त आपल्याला त्याची वेळोवेळी काळजी घ्यावी लागते. जर एक जास्तीच्या काड्या आलेल्या, फांद्या आलेल्या आपल्याला अधूनमधून कट करायच्यात, म्हणजे मनी प्लॅन्ट असं छान बहरतो. तर अशा पद्धतीने आपल्याला मनी प्लॅन्टची काळजी घ्यायची आहे. मनी प्लॅन्ट लावताना आपल्याला शक्यतोवर पूर्व दिशेला किंवा दक्षिण दिशेला किंवा दक्षिण पूर्व दिशेला लावायचं आहे. त्यामुळे घरात सुख समृद्धी शांती येते. आणि मनी प्लॅन्ट लावताना अजून एक करायचं आहे आपल्याला की मनी प्लॅन्ट लावताना आपल्याला शुक्रवारी आपल्या घरात लावायचं आहे, म्हणजे आपल्या दारासमोर शुक्रवारी आपल्याला मनी प्लॅन्ट लावायचं आहे. आणि दर शुक्रवारी मनी प्लॅन्टला आपल्याला दूध घालायचं आहे. जसं आपण पाणी घालतो त्या पाण्यासोबत घातलं तरी चालतं किंवा नुसतं दूध घातलं तरी चालतं. तर आपल्याला दर शुक्रवारी मनी प्लॅन्टला पाणी घातल्यामुळे अजून छान फायदा होतो. म्हणून प्रत्येकाने आवर्जून आपल्या घरात मनी प्लॅन्ट लावावा. मनी प्लॅन्ट दोन प्रकारचा दिसतो, एक तर सोनेरी सोनेरी पानं असतात काही मनी प्लॅन्टची, तर काही मनी प्लॅन्ट हा एकदम हिरवागार असतो. तर तुम्हाला कशी वाटली ही माहिती नक्की सांगा. बाय.